हॅलो, हॅलो. सर्व माळव्यांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे. इतर रस्ते न थांबता आपण जागेवरती बसून घ्यायचं आहे. या दळबदरी सरकारचा आपल्याला निषेध व्यक्त करायचा आहे. आपल्याला अगदी 84 दिवसापासून आदरणीय दादांचा पूर्ण पुरावे असताना त्यांनी आपल्याला जाणीवपूर्वक आरोपींना फास्ट मध्ये घेतले नाहीत. आता आपले निवेदन द्यायची वेळ आली तर आपलं निवेदन द्यायला स्वीकारत नाहीत. म्हणजे कुठेतरी यांच्यावरती, प्रशासनावरती दबाव आहे. त्या दबावाला मोडी जर काढायचं झालं तर आपण लाज बाळगल्याशिवाय यांचं तोंड उघडत नाही. त्यासाठी आपण सर्व समाज बांधवांनी एकत्र आलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे.
शासनाचे प्रतिनिधी जाणून बुजून उपस्थित नाहीत निवेदन घेण्याला आणि ह्या प्रशासनाला रस्त्यावर आणण्यासाठी सर्व जनतेने या मोर्चाला सहकार्य करावे आणि प्रशासनाला जागृत करण्याचा प्रयत्न करावे. सगळे जे प्रशासनीय अधिकारी आहेत त्यांनी तातडीने या कार्याला मदत करावी अशी आमच्या सर्व जनतेची विनंती आहे.
आता इथे येऊ
प्रशासकीय अधिकारी देखील
आम्ही जाणार नाही आता तिकडे. नाही, इकडे येणार नाही आता. आम्ही जाणार नाही. नाही, मॅडमला इथं बोलवू. मॅडम इथे यायला पाहिजे. नाही, मॅडम इथे यायला पाहिजे. नाही, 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 मॅडम इथे यायला पाहिजे. इथे, इथे. काय ते एकच बोला, कशाला कशाला बोलत बसायचं?
पवार साहेब म्हणजे समाज नाही, सगळे समाज नाही इथं. पवार साहेब एकटा समाज नाही.
सगळे सगळेच आहेत, सगळेच बोलतात. इथं आहे, सगळेच आहेत.
नाही, पवार उठल, मी आत्महत्या करतो बघा मॅडमच्या नावानं, नाही तर मग इथं आम्हाला कुठं बघू द्या काय व्हायचं ते. मॅडम आल्याशिवाय उठणार नाही तर मॅडमच्या नावानं आत्महत्या
मॅडमच्या ऑफिसला जाऊन आम्ही काय येडे आहो का जनावर?
पवार म्हणजे समाज नाही.
आम्ही रीतसर तिथे गेलो होतो.
नाही, नाही, इथे यावं आता मॅडमला. मॅडम नोकरी करायला का काय करायला आता? आम्ही जनावर बांधायचे घरी.
प्रत्येक वेळेला दुसरा माणूस, प्रत्येक वेळेला दुसरा माणूस.
मॅडमला माहित नाही का निवेदन दिलं होतं? मॅडम नोकरी करायला का काय करायला आता?
आम्ही रीतसर आलो होतो सर, हो का? आम्ही रीतसर आलो होतो तिथं.
उद्या मग निवेदन द्यायला येणार आहेत म्हणून.
हे जाणीवपूर्वक करणार आहे प्रशासन. ह्याचं काय वाकडं होणार आहे मराठा समाजानं? घालायच्या काट्या घालायच्या घरला, काय दुसरं ह्याच्याकडं? मारा आम्हाला, मेला तर आम्ही उठणार नाही आता.
निवेदन द्यायला गेल्यानंतर उपविभागीय अधिकारी ऑफिसमध्ये नसल्यामुळे तुम्ही आज रस्त्यावरती ही भूमिका मांडली आहे.
बरोबर आहे. निवेदन द्यायला आम्ही गेलो होतो. कालच निवेदन द्यायला आम्ही आज येणार होतो असा निरोप त्यांना दिला होता. पण त्या जातीवाचक आमच्यासोबत वागणूक देतात. त्या मुंडे साहेबांच्या पाहुण्या आहेत आणि त्यांनी पूर्वी सुद्धा आम्ही त्यांच्याकडं आमचं जे कुणबी प्रमाणपत्र आहे त्या मागणीसाठी गेलो होतो. त्यांनी त्यावेळेस सुद्धा जातीचा या ठिकाणी थोडासा त्यांनी माझ्यासोबत.